बघा, चौदा हजार रुपये ए बी सी डी यांना पुढील प्रमाणे वाटले. ए छेद बीस, बी छेद सीस, सी छेद डी तीन छेद चार, तर डी चा वाटा किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. गणित काय म्हणते की ए, लक्षात घ्या गोष्टी इथं मांडू, जसं की ए बी सी आणि डी यांना चौदा हजार रुपयाचा वाटप करायचा. कसा वाटायचा हा भाग चौदा हजाराचा संबंधीचं थोडंसं विवरण इथं दर्शवलं गुणोत्तर स्वरूपात, की बाबा ए छेद बी ची जेवढी व्हॅल्यू तेवढीच बी छेद सी ची, तेवढीच सी छेद डी ची आणि तेवढीच तीन छेद चार. मग या दर्शवल्या गुणोत्तरीय वाटपाच्या गुणोत्तरावरून आम्ही particular A B C D यांचं वाटपाचं गुणोत्तर म्हणा, समीकरण म्हणा तयार करू शकतो. जसं की इथून सुरुवात करा, सी छेद डी आणि बराबर तीन छेद चार, या प्रत्येक अपूर्णांकाचं मूल्य तीन छेद चार आहे. म्हणून हे सगळे याला गुणोत्तर म्हणा, इथं खरं तर बराबर असे चिन्ह पाहिजे होती, असू द्या. आता या सी ला एकटं करा, तीन छेद चार कडे जाताना अर्थात डी छेदस्थानी असलेल्या अंशस्थानी, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदाच्या छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडा, गणितीय गुणधर्म. म्हणजे इथं सी कळाला, बरोबर आहे. आता परत बी छेद सी मांडा, लक्ष द्या, बी छेद सी मांडा, बी छेद सी आणि त्याचं सुद्धा मूल्य तीन छेद चार. खुशाल बी ला एकटं करा, तीन छेद चार कडे जाताना सी अंशस्थानी, मग हे बी बराबर तीन सी छेदस्थानी चार असं जे काही मूल्य प्राप्त झालं त्याच्यामध्ये या सी ची किंमत मांडा.
बरं ठीक आहे सर. तीन छेद चार सोबत हे सी पर्टिक्युलर गुणिला आहेत आणि सीचं मूल्य तीन डी छेद चार आहे, म्हणजे तीन डी आणि छेदस्थानी चार, म्हणजे दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा, तीन तिरी नऊ डी आणि छेदस्थानी चार चूक सोळा. इथपर्यंत जर कळाला असेल तर आता पुढे चला. म्हणजे हे नऊ डी छेदस्थानी सोळा काय मूल्य हे तर बीचं, म्हणजे सी आणि बी ह्या दोन गोष्टी क्लिअर झाल्या. आता परत इथं ए छेद बी मांडा लेकरांनो. ए छेद बी याचं सुद्धा मूल्य तीन छेद चार, ए ला एकटं करा, तीन छेद चार कडे जाताना बी अंशस्थानी, छेदस्थानी असलेली संख्या अंशस्थानी, मग ए बरोबर तीन बी छेदस्थानी चार, इथं बी चं मूल्य माहीत झालं नऊ डी छेदस्थानी सोळा, ते इथं मांडा. म्हणजे तीन छेद चार सोबत पर्टिक्युलर बी गुणिला म्हणून बी चं मूल्य नऊ डी छेदस्थानी सोळा, दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा, नऊ तिरी सत्तावीस डी सर, छेदस्थानी सोळ चूक चौसष्ट, अर्थात हे एचं मूल्य. इथपर्यंत गणित कळालं असेल तर आता समोर म्हणजे डीच्या स्वरूपात स्वरूपात ए बी आणि सी ची मांडणी आम्ही केली. आता पर्टिक्युलर डी आहे तो तसाच घ्या. हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल, जसं की बाबा हे ए आणि बी आणि सी आणि डी यांना चौदा हजार रुपये वाटायचे. ए म्हणजे काय आहे सत्तावीस डी छेदस्थानी चौसष्ट सर, हे एचं मूल्य याच्या खाली सत्तावीस डी छेदस्थानी चौसष्ट. बीचं मूल्य काय आहे सर नऊ डी छेदस्थानी सोळा, नऊ डी छेदस्थानी सोळा मांडलं. सीचं मूल्य काय हो तीन डी छेदस्थानी चार, तीन डी आणि छेदस्थानी चार. पर्टिक्युलर हा डी इथं मांडा. सगळं डीच्या स्वरूपात उत्तराप्रत पाऊल वाट सोपी व्हावी या उद्देशाने. आता इथं छेद चौसष्ट, इथं सोळा, इथं चार, हे एकटे नाहीत, कोणतीच संख्या कोणतंच पद एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो. आता छेद समान केल्याशिवाय या संपूर्ण अपूर्णांकाची बेरीज आम्ही नाही करू शकत. मग इथं सत्तावीस डी आणि छेदस्थानी चौसष्ट असेच मांडा लेकरांनो. हा छेद चौसष्ट येण्यासाठी छेदाला चारनं गुणावं लागते. आता छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्याच संख्येनं अंशाला गुणा हा गणितीय गुणधर्म. या गोष्टीचा विचार करता इथं नऊ चूक छत्तीस डी, आता सोळाला सुद्धा चार न गुणा, सोळ चूक चौसष्ट. इथं छेद चौसष्ट होण्यासाठी चारला सोळा न गुणा, अर्थात अंशालाही सोळा न गुणा, म्हणजे सोळ त्रि अठ्ठेचाळीस डी छेदस्थानी चौसष्ट. इथं छेद चौसष्ट येण्यासाठी एक सोबत गुणीला चौसष्ट, छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्याच संख्येनं अंशालाही गुणा, म्हणजे चौसष्ट डी छेदस्थानी चौसष्ट समोर हे वाटपाचे चौदा हजार. गोष्ट तुमच्या लक्षात येत असावी. आता छेद समान झाला सर, म्हणजे आम्ही अशी मांडणी करू शकतो की सत्तावीस अधिक छत्तीस अधिक अठ्ठेचाळीस अधिक चौसष्ट आणि छेदस्थानी चौसष्ट हे डी इथं आहेत, इथं आहेत, इथं आहेत आणि इथं सुद्धा आहेत, म्हणून या डी ला कॉमन घ्या. चौसष्ट हजार रुपये हे इथं मध्यस्थानी मांडले जरी तरी छेदस्थानी असती एक, अर्थ तोच आहे की ते अंशस्थानी या पदासोबत गुणिला आहे. अपूर्णांकामध्ये अंशा अंशाचा आणि छेदाछेदाचा गुणाकार होत असतो. छेदस्थानी काही नाही, एक असतेच, म्हणजे डी अंशातील पदाला गुणिला असा त्याचा अर्थ. बरं ठीक आहे सर. अंशातील ही बेरीज लेकरांनो एकशे पंच्याहत्तर, छेदस्थानी चौसष्ट, हा डी समोर चौदा हजार. आता गोष्टी लक्षात घ्या की एकशे पंच्याहत्तर हे डी आणि या चौदा हजार कडे जाताना चौसष्ट भागीला असलेले गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल तर गुणिला स्वरूपात मांडा. आता करूया डी ला एकटं, म्हणजे चौदा हजार आणि या चौसष्ट कडे जाताना एकशे पंच्याहत्तर भागीला स्वरूपात, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडा. हा गणितीय गुणधर्म. या न्यायाप्रमाणे हा आता भाग जातो ऐंशी. मग आता डी बराबर काय, हा जो प्रश्न विचारला ऐंशी गुणिला चौसष्ट हा गुणाकार करा. हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो, आठ चूक बत्तीस, तीन, आठ सकम अठ्ठेचाळीस आणि तीन एकावन्न. म्हणजे या प्रश्नामध्ये आम्हाला वाटपाच्या रकमेतील डी चा वाटा विचारला होता. पाच हजार एकशे वीस हे या तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नाचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला अनलिमिटेड दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. हा ग्रुप गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या तळमळीनं प्रस्थापित केलेला आहे. ओके. गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.